माझं एक गाणं आहे तिळगुळ तिळगुळ घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया तिळगुळ तिळगुळ घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ एक छोटंसं गाणं. तिळगुळ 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 घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. जिव्हाळ्याचा मायेचा ममतेचा तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या गोड गोड तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या गोड गोड तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. नका रुसू नका फुगू, नका तुम्ही नाराज राहू. नका रुसू नका फुगू, नका तुम्ही नाराज राहू. दिवस आजचा सोन्याचा, नका तुम्ही दुःखी राहू. तिळगुळ तिळगुळ घ्या आनंदी स्वच्छंदी जीवनाचा तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या आनंदी स्वच्छंदी जीवनाचा तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. तिळगुळ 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 घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. नका रागराग करू, नका कुणाचा तिरस्कार करू. नका रागराग करू, नका कुणाचा तिरस्कार करू. एकता नका तोडू, नाते गोते नका सोडू. तिळगुळ तिळगुळ घ्या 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 गोड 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 बोलीचा तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या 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 गोड गोड बोलीचा तिळगुळ. तिळगुळ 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 घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. तिळगुळ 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 तिळगुळ. मजेत राहा, आनंदात राहा, समाधानी सुंदर जीवन जगत राहा. मजेत राहा, आनंदात राहा, समाधानी सुंदर जीवन जगत राहा. कर्तव्य जबाबदारी पूर्ण करत राहा. तिळगुळ तिळगुळ घ्या घ्या तुमच्या सुखी जीवनाचा तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या घ्या तुमच्या सुखी जीवनाचा तिळगुळ. तिळगुळ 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 घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. आवड गोडी नका सोडू, संयम सहनशीलता नका ढळू. आवड गोडी नका सोडू, संयम सहनशीलता नका ढळू. जिद्द चिकाटी नका तोडू, कष्टाची आत्मविश्वासाची साथ नका सोडू. जाणू ध्येय ध्यासाची धाडसाची साथ नका सोडू. तिळगुळ तिळगुळ घ्या घ्या तुमच्या भरगच्च यशाचा तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या घ्या तुमच्या भरगच्च यशाचा तिळगुळ. तिळगुळ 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 घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. जिव्हाळ्याचा मायेचा ममतेचा तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या घ्या गोड गोड तिळगुळ. तिळगुळ तिळगुळ घ्या घ्या गोड गोड तिळगुळ. तिळगुळ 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 घ्या आनंदाचा प्रेमाचा तिळगुळ. तिळगुळ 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 तिळगुळ. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.